आज आपण पोह्याचा चटकदार भुरका करणार आहोत. तर हा जो आहे ना, हा एक महाराष्ट्रीयन पारंपरिक खाद्यपदार्थ आहे. हा पोह्यापासून तयार केला जातो. जेवणात चव येण्यासाठी हा तोंडी लावायचा प्रकार आहे. तर हे त्याच्यासाठी लागणारं हे साहित्य तर आपण बघूया. तर ही एक वाटी पोहा, ह्या वाटीनं हे सपाट वाटीचे शेंगदाणे घेतलेत आणि लसूण एक 5-7 पाकळ्या, ते दोन्ही मिळून आपण भरड करून घेतलेला आहे मोठा मोठा. हे तीळ घेतले अर्धी वाटी, हे तिखट घेतलं अर्धी वाटी, हे पाऊण वाटी मीठ पाऊण चमचा, ह्या चमच्यानं पाऊण चमचा मीठ घेतलेले. आणि ह्या फोडणीसाठी आपण मोहरी घेतलेली, हिंग घेतलाय आणि जिरं घेतले आणि फोडणीसाठी तेल आपण घालणारच आहोत. आता आपण की नाही कढई ठेवलेली आहे गॅस चालू करून. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालूया. तर आपण ह्या पळीनं तेल घालत आहोत, ही पळी तेलातली. तर ह्या पळीनं आपल्याला 3 पळ्या तेल घालायचे. आता तेल तापलं की मोहरी टाकूत. आता मोहरी आपण टाकूयात. हे अर्धा स्पून, अर्ध्याच्या वर थोडा टाकलाय पाहून. आता आपण लगेच जिरं टाकूयात, एक एवढा चमचा. आता गॅस लहान करूयात. आता आपण हे पोहे आधी तळून घेणार आहोत. हे असे फुगते बघा, किती फुगले छान, असे फुगल्या जातात हे. तर ह्याला कुरकुरीतपणा खूप येतो, परत कुरकुरीत होतं ते. आता हे खुसखुशीत व्हायला लागले बघा छान. आता खूप हे फुगलेत पोहे छान आणि लाल व्हायला लागलेत, म्हणजे हे खूप कुरकुरीत होतात आता हे. आता ह्याच्यामध्ये आपण तीळ टाकून घ्यायचे, हे घेतलेले आपण. हे छान तीळ पण असे त्याच्यामध्ये पूर्ण तळले जातात. आता हा भरड केलेला लसूण आणि शेंगदाण्याचा भरड आपण त्याच्यात टाकून घ्यायचा.
आता ह्यामध्ये तिखट मीठ आपण टाकूया. आता हे तिखट घेतलेलं, हे आपण मीठ घेतलेलं मोजून तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. हे हिंग टाकायचं थोडा. आता हे छान एकसारखं करून घ्यायचं आपल्याला. हे फार कुरकुरीत होतो बा हा चांगला, हा महिना दीड महिना टिकतो आरामात. याला ओला जर हात लागला नाही तर ह्याला काहीच होत नाही. महिना दीड महिना अगदी आरामात जातो हा. एकसारखा करून असा सारखा चांगला परतून घ्यायचा. ह्याच्यातले पोहे ते सगळंच परतलेलं असल्यामुळं काय होतं, हे खराबच होत नाही. फक्त ह्याला घेताना पाण्याचा हात लागू द्यायचा. आता हे झालेलं आहे बघा. आता मी ही गॅस बंद करून टाकते, फ्लेम बंद करून टाकली. आता हे एकसारखं अजून थोड्या वेळ हलवत राहायचं, म्हणजे बुडात लागत नाही. हा आपला झाला बुरका तयार, एकदम छान कुरकुरीत खाण्यासाठी. ह्याचा आपण तर हे करायला इतकं झटपट आहे बघा आणि खूपच पटकन होतं हे. तर हा झाला आपला बुरका तयार, खाण्यासाठी तयार. काय छान रंग कलर आलेला आहे, किती छान कलर आहे, तुम्ही पाहू शकता. छान कलर आलेला आहे, खुसखुशीत झालेला आहे, खरपूस झाला आहे. चटणी वगैरे नसली तर हा भुरका झटकन होतो. आपल्याला हा नक्की खावा खावासा वाटतो. करून पहा, खाऊन पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.